नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, डॉक्टर naseema didi यांच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 10. kolhapurमध्ये आम्ही आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेवर अनेक खेळाडू व संचालक खुश असल्यानं प्रत्येकजण माझ्याकडे येई. गप्पा, खाणं पिणं होई. ताप कमी होताच मी हिंडू फिरू लागले. रोज पहाटे व्हीलचेअर लांबपर्यंत चालवण्याची प्रॅक्टिस, टेबल टेनिस खेळणं, लायब्ररीतून पुस्तक आणून वाचणं हा कार्यक्रम सुरू झाला. कोणी आपला रेडिओ आणून दिला. सर्व पॅराप्लेजिक स्त्रियांशी ओळख करून घेतली. एक वेगळं जग मला तिथे पाहायला मिळालं. एकीचा पती स्वतःच लपून अवेळी भेटून गेला आणि ती गरोदर राहिल्यावर लष्कराच्या नियमानुसार शिक्षा होईल म्हणून घाबरून ते मूल आपलं नाहीच म्हणून ॲबॉर्शन करायला लावलं. ती पॅराप्लेजिक पत्नी भ्रमिष्ट झाली. आपण आपल्या पतीबरोबरच गेलो होतो असं ठामपणे म्हणू लागली. 2 वर्षात 3 वेळा तिचा गर्भपात केला. मग शॉक ट्रीटमेंट. बघवत नव्हतं तिच्याकडे. दुसरी एक जरा प्रौढ पॅराप्लेजिक स्त्री होती. आम्मा म्हणत तिला. तिचा पती ती पॅराप्लेजिक झाल्यानं तरुण कोवळ्या मुलीशी लग्न करून तिला सवत आणत आहे असा खोटाच आळ घेऊन ती भ्रमिष्टासारखी वागत होती. मी हिंडू फिरू लागताच ती तरुणी मीच आहे, मीच तिच्या पतीला पळवलं आहे म्हणून तो तिची काळजी घेत नाही असं म्हणून ती मला शिव्या देऊ लागली. ती माझ्या शेजारच्याच कॉटवर होती. मी तयार होऊन निघाले की म्हणे, बघा नटून थटून माझ्या पतीला मोहवायला निघाली, भलं होणार नाही तिचं, सुखी होणार नाही, माझ्या मुलाला ती मारून टाकेल. मी तिच्याशी बोलून मी कुठे कुणाबरोबर जात आहे ते सांगेल, तिलाही बरोबर चल म्हणे, पण ती कॉट सोडून उठत नसे. फक्त व्यायामापुरतं बाहेर फिजिओथेरपी सेंटरला जाईल. शेवटी मला त्रास होतो असं समजून मी त्यांच्या मनातील शंका काढीन असं मी सांगत असतानाही त्यांनी तिला माझ्याजवळून हलवून लांब कोपऱ्यात टाकलं. तिथून पण ती माझ्या नावानं ओरडत राही. आम्माचे नेहमी पाय दुखत व ती आयांकडून पायांना तेलाचं मालिश करून घेत असे. पुण्याच्या लष्करी इस्पितळात असताना एकदा सर्व स्टाफ कुठे गेला होता कोण जाणे, त्या दिवशी ती पाय दुखतात म्हणून बराच वेळ ओरडत होती, पण कोणीच आलं नाही. तिचं ते केविलवानं ओरडणं मला ऐकवेना म्हणून मी तिच्या पलंगाजवळ गेले. माझ्या अंगावर माझा आवडीचा पांढरा ड्रेस होता. आम्मानं चष्मा काढून ठेवलेला होता. मी जवळ जाताच तिनं तेलाची बाटली पुढे केली. मी गुपचूप तिच्या पायाला मालिश करू लागले. तिचं कणणं थांबलं. थोड्या वेळाने तिला काय फरक जाणवला कोण जाणे, ती कुशीवर वळली आणि चष्मा लावून मला निरखून पाहू लागली. मग वाकून तिनं माझा हात हातात घेतला आणि काही न बोलता ती हमसून हमसून रडू लागली.
थोड्या वेळानं रडणं कमी झाल्यावर म्हणाली, मी तुला इतक्या शिव्या देते आणि तू माझी सेवा केलीस. माझा पती वाईट आहे. माझ्याच नातातल्या एका कोवळ्या मुलीला त्यानं घरी आणलं आहे. माझा 7 वर्षाचा मुलगा आहे, त्याला ती छळत असणार. तिचं रडणं बघून माझ्याही डोळ्यात नकळत पाणी आलं होतं. मी तिला समजावलं, पॅराप्लेजिक झाल्यानं आपण खूप निराश होतो आणि मनानं एकतर्फीच कृतीचा अर्थ लावत असतो. तुम्ही अगदी शांत राहा. डॉक्टरांना सांगा की पती आणि मुलाला बोलवा आणि मग मुलालाच ती घरी आणलेली तरुण मुलगी कशी वागते हे विचारा. तुमचा पती फक्त दोनदाच आला होता, पण तुम्ही शिव्या देऊ लागल्यानं निघून गेला. त्याच्याबरोबर व्हीलचेअरमधून तुम्ही वाऱ्यावर बागेत जाऊन बसा. मी रात्री उशिरापर्यंत सिस्टरची परवानगी घेऊन सर्व बायकांसोबत चांदण्यात बसते, तिथे या. काही मुलं मुली गाणीही ऐकवतात. बरं होईपर्यंत इथे एकमेकांशी आपण प्रेमानं आनंदानं राहिल्यास इथून लवकर बाहेर पडता येईल. मी स्वतः तिथे एकटी राहून कंटाळले होते. कोल्हापूरला परत जाते म्हणत होते, म्हणून परीक्षा संपताच आई पुण्याला आली होती. कर्नल रॉड्रिग्स यांनी आईसाठी खास एक क्वार्टर दिली होती. आई तिथे स्वयंपाक करायला लागली आणि मी, आम्मा आणि ज्यांना हॉस्पिटलचं जेवण जात नसे त्यांना चवदार जेवण मिळू लागलं. 8-10 दिवसातच या प्रेमानं आम्मामध्ये खूपच बदल झाला. तिचा पती आला तेव्हा ती व्यवस्थित त्याच्याशी बोलली. माझी आईची ओळख करून दिली. त्यानं आणलेली फळं मला दिली. मुलाला आणायला सांगितलं. तो गृहस्थ या बदलानं चकितच झाला. त्यानंही त्वरित मुलाला आणलं. मुलाशी भेटल्या बोलल्यावर तर ती इतकी झपाट्यानं शारीरिकदृष्ट्याही सुधारली की वॉकरच्या सहाय्यानं चालूही लागली आणि लवकरच डिस्चार्ज घेऊन गेली. जाताना रडत तिनं माझी अनेक वार माफी मागितली. एका पॅराप्लेजिक स्त्रीचा पती मात्र तिला तळ हातावरील फोडाप्रमाणे जपत होता. पंजाबी होते ते. आपलं प्रशिक्षण संपवून ते निघून गेले. मी मात्र 4.5 महिने पुणे हॉस्पिटलला राहिले. अनेक अनुभव घेतले. मी इंग्लंडला क्रीडा स्पर्धेसाठी जाऊन आले हे कळताच कर्नल सिंगनी मला पोहायला शिकवण्याची व्यवस्था केली. पण तिथे पुरुष होते आणि तोकडा स्विमिंग ड्रेस घालून पुरुषांसमवेत पोहणं शिकणं 2-3 दिवसातच नको वाटलं. मग डॉक्टर सिंगनी लष्करातर्फे वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या व्यवस्थापन समितीवर मला घेतलं. ते काम मात्र मी आनंदानं स्वीकारलं. शाबासकीही मिळवली. सध्या माझ्या स्वभावात असलेली कडक शिस्तीची बीजं बहुतेक माझ्यात पुण्याच्या वास्तव्यात रुजली गेली असावीत. सर्व काम मिनिट तासाच्या काट्यानुसार करणं, 100% परिपूर्ण काम करणं वगैरे सवयी तिथे लागल्या.
एकदा चंदीगडहून एक पॅराप्लेजिक आला. वेदनांनी तळमळत होता तो. युरिन इन्फेक्शन होतं. उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यानं माझ्या डोळ्यांदेखत प्राण सोडला. मला आठवलं, मी आले त्या दिवशी डॉक्टर सिंग आपल्या सहकाऱ्यांवर का रागावले होते. त्या दिवशीही ते असेच प्रत्येक सहकाऱ्याला फैलावर घेत होते. त्यावेळी जाणवलं, आपलं आयुष्य किती क्षणभंगूर आहे. त्या रात्री मला नीट झोप लागली नाही. पहाटे चहा पाजा अशा हाका क्वाड्रप्लेजिक वॉर्डमधून येत होत्या. त्या पेशंटच्या हाताच्याही संवेदना गेलेल्या होत्या. त्यांना हात हलवताही येत नव्हते. डॉक्टर या जवानांना श्वास घेत का जगवत आहेत असा प्रश्न पडत होता. त्यांच्या हाका वाढल्या तशी मी व्हीलचेअरवर बसून त्यांच्याजवळ गेले. त्यांना चहा पाजला. एका पॅराप्लेजिक स्त्रीनं त्यांना चहा पाजला याचा त्यांना खेद होत होता. मी त्यांची समजूत काढली. मी तुमच्या ठिकाणी असते तर तुम्ही मला अशी मदत केली नसती का? एकदा मेसमधून विचारणा झाली. माझे पैसे भरलेच नव्हते. अजीज मामा भेटायला आले तेव्हा त्यांना हे सांगताच त्यांनी परत स्वतः जाऊन पैसे भरले. माझ्या ब्लॅडरचा आकार सतत कॅथेटर वापरून लहान झाला होता. ब्लॅडर आकुंचन पावलं होतं. अनेक प्रयोग करून त्याचा आकार वाढवायचा प्रयत्न केला, पण त्यात यश आलं नाही. आई एक महिना राहून कोल्हापूरला परतली. जाताना पुण्यात राहत असलेल्या ओळखीच्या कुटुंबाकडे माझ्या जेवणाचा डबा पाठवायची सोय करून गेली, कारण मला दवाखान्याचं जेवण जातच नव्हतं. त्या दवाखान्यात असलेली एक आया सुशीला अतिशय प्रेमानं मला आंघोळीच्या वेळी मदत करी, न्हायला घाली. मेरी नावाच्या आयाला सर्वजण नावं ठेवी, पण तीही माझ्यावर खूप प्रेम करी. मला जेवण जात नाही म्हणून स्वतःच्या घरी केलेला पदार्थ आणून खायला लावत असे. जिथे जाते तिथे मला अशी प्रेमळ माणसं भेटतात. माझ्यासारख्याच पॅराप्लेजिक असलेल्या केदार पाटीलच्या प्रेमानं मात्र मी पुरती चक्रावून गेले. तेही दुःखी म्हणून त्यांना खूप समजून घ्यायचा प्रयत्न केला, पण नंतर माझ्या संस्थेच्या कार्याला व इतरांबरोबरच्या वागण्याला नावं ठेवू लागल्यावर मात्र मी कठोर झाले. माझ्या सांगण्यावरून त्यांनी दारू सोडली होती. बेकार बसून चकाट्या पिटण्याऐवजी सायकल स्टँड, स्कूटर स्टँड सुरू केला. नंतर तर ट्रकही घेतला. पण पैसा खर्च करण्यासाठी, आपल्या आणि इतरांच्या भल्यासाठी असतो हे त्यांना कळलं नाही. त्या नसीमला पैशाची घमेंड आहे, पैसेवाल्यांशी ती मैत्री करते वगैरे त्यांनी रजनीला ऐकवलं होतं. मी पूर्णपणे संबंध तोडल्यावर त्यांनी परत दारू सुरू केली. अकालीच हृदयविकाराच्या झटक्यानं ते गेले. ते कळलं तेव्हा मी आणि रजनी त्यांच्या अंत्यक्रियेला गेलो होतो. त्यांच्या मृत्यूला मी कारणीभूत आहे की त्यांची वागणूक हे देवच जाणतो.
पुण्याच्या वास्तव्यानं मला आयुष्यात कसं वागावं याचे अनेक धडे शिकवले. मी तिथे असतानाच बाबूकाका वानवडी येथे परत केमोथेरपीसाठी आले. मी जमेल तेव्हा रविवारी पास घेऊन त्यांना भेटायला जात होते. त्यांना मी माझी प्रत्येक समस्या कसलाही आडपडदा न ठेवता सांगत असे. या बाबतीतही त्यांनी आपले काही अनुभव मला सांगितले. लिंग, जातपात न बघता शुद्ध मैत्री कर. योग्य वाटलं तर लग्नही कर, पण कोणताही निर्णय भावनेच्या आहारी जाऊन घेऊ नकोस, हा सल्लाही त्यांनी दिला. मला लग्न करावंसं वाटणं अशक्य होतं. स्वतःचंच आयुष्य एक मोठं ओझं असताना हे ओझं कोणावर लादण्याची माझी इच्छा नव्हती. या पुरुषांचा काय नेम? सुरुवातीला लग्न करतील आणि नंतर माझी असमर्थता बघून इतर स्त्रियांकडे वळतील. बाबूकाकांचं केमोथेरपीनं जळलेलं शरीर बघून त्यांच्या आगाग होणाऱ्या पाठीवरून मी हात फिरवीत राहील. काही दिवसांनी हे बाबूकाका आपल्याला दिसणार नाहीत या विचारानं डोळे भरून येत. माझी ही अवस्था बाबूकाकांच्या लक्षात येताच ते हसून म्हणाले, अगं हा इंटरनॅशनल पाहुणा आला आहे, त्याला असं इथून गुडबाय करता येणार नाही, पोचवायला शेवटपर्यंत जावं लागणार. कधी म्हणत रिझर्वेशन झालं आहे, तिकिटावर फक्त तारीख घालायची आहे. त्यांना वानवडीहून मुंबईला हलवलं. परदेशातील इंजेक्शनं त्यांना हवी होती. भाईजानला दुबईला भाईसाहेबांनी कळवताच त्यानं विमानानं ती इंजेक्शनं त्वरित पाठवून दिली. रेहाना रोज बाबूकाकांसाठी नानावटीत सूप, जेवण नेऊ लागली. मी मात्र त्यावेळी खडकीतच होते. डॉक्टर सिंग सांगतील ते सर्व प्रयत्न मी करत होते. पण एक दिवस डॉक्टर सिंगनी मला सांगितलं, नसीमा माफ कर, तुझ्या बाबतीत मी काही करू शकलो नाही, अपयशी ठरलो. कॅथेटर शिवाय तुला दुसरा पर्याय नाही. तू डिस्चार्ज घेऊन जाऊ शकतेस. युरिन कल्चर करून नियमित अँटीबायोटिक घेत राहा. इथे उपचारासाठी यावंसं वाटलं तर मला किंवा रॉड्रिक्स यांना कळव. आम्हाला तुझी सोय करण्यात आनंद वाटेल. युरिन प्रॉब्लेम सुटला नव्हता, पण तब्येत गुटगुटीत झाली होती. मी कोल्हापूरला परतले. सर्वजण माझी तब्येत बघून आनंदले. आल्या आल्या क्रीडा संस्थेविषयी कळलेली बातमी धक्कादायक होती. हिशेब मंजूर करण्यासाठी बैठक घेतली तेव्हा जेवण ठेवलं होतं. रजनी गेली नव्हती. जेवणाबरोबर पिणंही होतं आणि शिल्लक रकमेतून मेटॅडोर विकत घेऊन सर्व समिती सदस्य उटीला जाण्याचं स्वप्न पाहत होते. मामांना सर्व कळताच त्यांनी अध्यक्षांचे अधिकार वापरण्याचा सल्ला मला दिला. खजाननीस व माझ्या सहीशिवाय बँकेतील पैसा काढता येत नव्हता. रोकड हातात होती ती त्यांनी संपवली होती. खजाननीसाच्या स्त्री संबंधीच्या एका प्रकरणाची तक्रार माझ्याकडे आलेली होती. त्याचा फायदा घेऊन त्यांच्याशी त्याबाबतीत आधी बोलले आणि मग शिल्लक रकमेचा अपंग सहाय्यक संस्थेच्या नावाचा चेक त्यांच्यापुढे सहीला ठेवला. संस्था स्थापनेच्या वेळचा ठराव दाखवला. त्यांची सही घेऊन तो चेक अपंग सहाय्यक संस्थेच्या खजानीस यांच्याकडे दिला आणि सुटकेचा श्वास सोडला. पुण्याला जाण्यापूर्वी संस्थेतर्फे महानगरपालिकेकडे संस्थेच्या स्टॉलसाठी दुकानगाळ्याची मागणी केली होती.
तो मंजूर झाला होता. तो मी परतण्यापूर्वीच समितीतील एका अपंगाला वापरायला दिला होता. भाडं संस्था भरत होती आणि लाभ दुसराच घेत होता. बँकेच्या कर्ज प्रकरणाचाही तोच प्रकार. लाभार्थी अपंगांचे अर्ज तसेच फाईलमध्ये आणि समितीतील अपंगांनी कर्ज घेऊन दुकान काढलं, कोणी धंद्याचा विस्तार केला, इतर सर्वजण गप्प. संस्था स्वतःच्या कल्याणासाठी की इतर अपंगांच्या कल्याणासाठी? संस्था म्हणजे जणू पैसे कमवण्याचा एक प्रतिष्ठित धंदा. हे सर्व सहनशक्तीच्या पलीकडं होतं. पुण्यातील निवांत वेळेत अपंग पुनर्वसनाच्या अनेक योजना मी राबवल्या होत्या. अगदी लहान वयातच अपंग पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू केल्यास खरं सर्वांगीण पुनर्वसन होईल हा विश्वास होता. बालकांपासून त्याची सुरुवात, शस्त्रक्रिया, कृत्रिम साधनं, शिक्षण, कला, क्रीडा, व्यावसायिक प्रशिक्षण, पुनर्वसन आणि सर्वात शेवटी वैवाहिक पुनर्वसन असे टप्पे ठरवून अपंग गणनेसाठी एक प्रश्नावली बनवली होती. माझ्या तीन मैत्रिणी शिवमाला, रत्नमाला आणि कांचनमाला, सख्ख्या बहिणी बहिणी, शाळेत असल्यापासून एकत्र अभ्यास. त्यांनी क्रीडा स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल मला काही पैसे हवं ते घे म्हणून दिले होते. त्या पैशातून अपंग गणनेची मी स्वतः बनवलेली प्रश्नावली छापून घेतली, कारण त्याशिवाय योजना आखणं आणि राबवणं सोयीचं झालं नसतं. सर्व कॉलेजांमध्ये जाऊन प्रत्यक्ष भेटून राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्याचे अपंग गणनेसाठी गट बनवले. पत्रकार परिषद घेतली. प्रचंड प्रतिसाद मिळाला. अपंग गणना सुरू करण्याची तारीखही ठरली. संस्थेकडे या कामासाठी स्वयंसेवकाचा प्रवास खर्च फक्त मागितला होता. प्रश्नावली भरून माझ्या ताब्यात आल्यावर मी त्याचा अभ्यास करणार होते. पुढे त्या आधारे मी प्रबंध लिहावा ही बाबूकाकांची कल्पना. मी तन मन धन ओतून वेळ अवेळ न बघता काम करत होते आणि अपंग सहाय्यक संस्थेनं निर्णय कळवला. भरलेले फॉर्म्स अमुकांकडे जातील, कारण ते जास्त शिकलेले आहेत, त्यांची योग्यता मोठी आहे. मी म्हटलं, मग त्या योग्यता असलेल्यांनी प्रश्नावली तयार करावी. मी आणि मीना भूमकरनं बनवलेली प्रश्नावली मी देणार नाही. बाबूकाकांच्या शेवटच्या दिवसात त्यांना त्रास द्यायची इच्छा नव्हती, कारण बेंगलोरच्या त्यांच्या वर्कशॉपमध्ये युनियन बनून संप वगैरे अतिशय मनाला क्लेश देणारे प्रसंग त्यांच्यावर आधीच आले होते. पण मला त्यांच्याशिवाय या बाबतीत मार्ग दाखवणारं कोणीच नव्हतं. अध्यक्ष या नात्यानं लक्ष घालतील या विचारानं सर्वांचा उघड दिसणारा स्वार्थ त्यावेळच्या अध्यक्षांना ऐकवला, पण त्यांनीही मनावर घेतलं नाही. सात डोकी एका बाजूला आणि मी एकटी एकीकडे. रजनी मात्र मला त्यातलं काही कळत नाही, पण मी नसीम म्हणेल तसं वागणार म्हणत होती. शेवटी सविस्तर हकीकतीचं पत्र लिहिलं. बाबूकाकांना परत वानवडीला कमांड हॉस्पिटलमध्ये आणलं होतं.
त्या पत्त्यावर ते रजिस्टर्ड पोस्टानं पाठवलं. पुण्याला जायची इच्छा होती, पण शक्य नव्हतं. त्यांच्या उत्तराची चातकाप्रमाणे वाट पाहत होते, कारण राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांना अंतिम उत्तर देणं स्थगित ठेवलं होतं. एकदाचं बाबूकाकांचं पत्र आलं. उघडलं, वाचलं, पण विश्वास बसेना. बाबूकाकांनी चक्क माझा अपंग सहाय्यक संस्था समिती सदस्याचा व प्रशिक्षण केंद्राच्या पर्यवेक्षक पदाचा राजीनामा लिहून पाठवला होता. मी फक्त सही करून तो नेऊन द्यायचा होता. सर्व जीव ओतला होता मी त्या संस्थेत. मग काही गिधाडांना घाबरून मी संस्था सोडायची का? त्यांना हकलणं आवश्यक होतं. पण बाबूकाका लिहित होते, त्या चोरांसोबत तू राहिलीस तर तुझं नाव खराब होईल आणि तुलाच जास्त त्रास होईल. माझी त्या लोकांची पारख चुकली. तू निराश न होता स्वतंत्र दुसरी संस्था काढ. एकदा अपयश आलं म्हणून परत येईलच असं नाही. कोळ्यासारखं आपण जाळं विणतच राहायचं. मी कधी माझं नाव व्हावं ही काळजी घेतली नाही तर बदनामीला मी का घाबरावं हे मला कळत नव्हतं. जिल्हाधिकारी जोसेफ यांनी मला आपल्या कार्यालयात बोलावून संस्थेला देणगी मिळवून दिली होती आणि जागेच्या प्रस्तावाबाबत शेंडा पार्कमधील 2 एकर जागा देतो, समितीचा ठराव आण असं सांगितलं होतं. आणि आता बाबूकाका सांगत होते ते सर्व विसर, सोडून दे. बैठकीत शेंडा पार्कच्या जागेचा प्रस्ताव मांडला तर तिथे कुष्ठरोगी राहतात, ती जागा आपल्याला नको असं एकमतानं ठरवलं गेलं होतं. कुष्ठरोग तर त्यांच्या मनाला झालेला स्पष्ट दिसत होता. मनाची लाही लाही होत होती. का बाबूकाकांनी असं केलं? मी राजीनामा सही करून दिला की नाही हे विचारण्यासाठी जनवाडकर काकांकडे त्यांनी फोनही केला. जनवाडकर काका आधीच संस्थेतून बाहेर पडले होते. हताश होऊन त्या राजीनाम्यावर सही करून दिली. प्रशिक्षण केंद्राची वेळ होताच मी भयानक अस्वस्थ होत होते. अशातच बँक ऑफ इंडियाच्या परीक्षेचा कॉल आला. त्या परीक्षेच्या तयारीला लागले. परीक्षा उत्तम झाली. मुलाखतीचा कॉल आला. म्हणजे 100% नोकरी पक्की असं काहीजण म्हणू लागले. आशेनं गेले. त्यांनी सर्व वैयक्तिक प्रश्न विचारले. शेवटी लेजर कसं उचलणार, ऑफिसला कसं येणार विचारलं. लेजर शिपाई उचलतील, मदतनीस नेमून त्याच्यासोबत ऑफिसला येणार हे माझं उत्तर. आनंदानं घरी आले, कारण सामान्य ज्ञान जे माझं कच्चं होतं त्यासंबंधी एकही प्रश्न विचारला नव्हता आणि जे विचारलं त्यात नापास होण्यासारखं काही नव्हतं. खूप वाट पाहिली आणि शेवटी कळलं की कॉल निघाले, जागा भरल्या गेल्या, मला संधी दिली गेली नाही. विजय मर्चंटना मी सविस्तर पत्र लिहिलं. त्यांनी चौकशी केली तर त्यांना बँकेनं उत्तर दिलं, मी मुलाखतीत नापास झाले.
त्यांना आलेल्या पत्राची कॉपी बघितली आणि मी चरफडले. विजय मर्चंटनी मी कपड्याचा व्यापार करायला तयार असेन तर त्यांच्या मिलचं कापड ते मला होलसेल दरानं पुरवतील असं कळवलं होतं. पण आधी एकदम माल खरेदणं आवश्यक होतं. तेवढा पैसा माझ्याकडे नव्हता आणि विक्री व्यवस्था मी कशी करणार, म्हणून त्या प्रस्तावाला मी नकार दिला. बाबूकाकांच्या सांगण्यावरून जनरल इन्शुरन्स कंपनीची एजंट झाले होते. त्यावर लक्ष केंद्रित केलं, पण ते फिरण्याचं काम होतं. मैत्रीण शकू रुपे मला मदत करत होती, पण शेवटी मर्यादा खूप पडत होत्या. घरी मी आणि कौसरच होतो आणि जनवाडकर काकांचा फोन आला. बाबूकाका सिरियस आहेत. माझी मैत्रीण रजनी करकरे बेळगावला कार्यक्रमाला गेली होती. फोनवर तिला निरोप दिला. परस्पर पुण्याला जाऊन बाबूकाकांना भेट. घरी कोणी नाही म्हणून प्रचंड इच्छा असून मला येता येत नाही. आई परत येताच मी येईन. पण रजनी रात्री 10 वाजता kolhapurला मला सोबत घेऊन जायला आली. माझ्या मैत्रिणीच्या आजीला कौसरजवळ ठेवायचं ठरलं. माझा कॅथेटर निघालेला होता. एसटीनं पुण्याला जायचं म्हणजे कॅथेटरशिवाय पर्याय नव्हता. आता रात्रीच्या वेळी कोण डॉक्टर भेटणार? कौसरला मदतीला घेतलं आणि आरशाच्या सहाय्यानं स्वतःचा स्वतःच कॅथेटर बसवून रात्री 12 वाजता आम्ही स्टँडवर गेलो. पण बस पहाटेच मिळाली. पुण्यात वानवडीला दवाखान्यात गेलो तर मला ओकाऱ्या सुरू होऊन ताप चढू लागला. बाबूकाका अर्धवट शुद्धीत अर्धवट बेशुद्धीत माझीच काळजी करत होते. अर्धवट शुद्धीत त्यांनी रजनीला केळीचे सुकले बाग हे गाणं म्हणायला लावलं. त्यावेळी पुण्यात राहण्यासारखं ओळखीचं कोणीच नव्हतं. हॉटेल वगैरे परवडण्यासारखं नव्हतं. त्यामुळे हॉस्पिटलमधील भेटीची वेळ संपताच जड अंतःकरणानं डोळे पुसत मनाला आवर घालत मूकपणानं बाहेर पडलो. kolhapurला मध्यरात्री पोहोचलो. kolhapur सोडल्यापासून काहीच खाल्लं नव्हतं. कौसरच्या मदतीनं स्वयंपाक करून रात्री सर्वजण जेवलो व झोपलो. थकवा आणि ताप इतका होता की डोळा केव्हा लागला समजलंच नाही. सकाळी उठताच बातमी आली, बाबूकाका गेले. मी रडले नाही. तापाच्या ग्लानीत पडून राहिले. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.